एबीपी माझा टीव्ही नाईनच्या माझ्या पत्रकार बांधवांनो, आयबीएन लोकमत असेल, एबीपी माझा असेल, टीव्ही नाईन असेल, जे जे माझे पत्रकार बांधव आहेत या माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, बांधवांनो तुम्ही बघताय आज स्वातंत्र्य दिन आहे, देश स्वतंत्र झालाय, देशाला स्वातंत्र्य मिळालंय, पण माझ्या विद्यार्थ्यांना मला माझ्या शाळेवरती जाऊन त्या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त माझ्या ध्वजारोहणाला सलामी सुद्धा ठोकता येत नाही. कारण काय? कारण ज्या गावात आम्हाला त्या ठिकाणी दुसरीकडे जायचं आहे, या आमच्या भोगावती नदीवरती हा जो पूल आहे, या पुलाची उंची कमी असल्यामुळे, पुलावरती पाणी असल्यामुळे माझ्या विद्यार्थ्यांना आणि मला पलीकडे जाता येत नाही. आणि मग आम्ही कसल्या गप्पा मारतोय, आम्ही कसल्या गप्पा मारतोय? आम्ही म्हणतो देश स्वतंत्र झाला. हो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला, पण आमच्या मूलभूत प्रश्नांचं काय? आमचे प्रश्न सुटले का? अरे आमच्या मागण्या काय? रस्ता, आरोग्य, शिक्षण एवढ्याच आमच्या मागण्या आहेत ना. मग या मागण्या आमच्या आज पूर्ण झाल्या का? गेल्या कित्येक दिवसापासून बोरगावच्या या भोगावती नदीवरच्या पुलाची आमची मागणी आहे, या पुलाची उंची वाढावी. या पुलाची उंची नसल्यामुळे या विद्यार्थ्यांना जो वर्षातला अभिमानाचा दिवस आहे, स्वाभिमानाचा दिवस आहे, आज देश स्वतंत्र झालाय, पण दुर्दैवाने या दिवशी सुद्धा शाळेवरती आम्हाला जाता येत नाही, कारण फक्त हे पुलावरचं पाणी. आज सगळे आमदार ज्यांच्या अंगावरती काळा कोट आलाय, जे खासदार ज्यांच्या अंगावरती काळा कोट आलाय, मंत्री ज्यांच्या अंगावरती काळा कोट आलाय, नवे नवे आदरणीय पंतप्रधान मोदी सुद्धा लाल किल्ल्यावरती भाषण देतील, मुख्यमंत्री भाषण ठोकतील, उपमुख्यमंत्री भाषण ठोकतील, सगळे जर भाषण ठोकतील, अहो पण आमच्या प्रश्नांचं काय? आमच्या प्रश्नावरती भाषण ठोकू नका हो, आमच्या प्रश्न सोडवा. तर आम्ही तुम्हाला मत दिले, आमच्यामुळे तुमच्या अंगावरती काळा कोट आलाय, पण आमचे प्रश्न सोडवा. आणि दुर्दैवाने आम्हाला सांगायची लाज वाटते की एवढा स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा दिवस असताना आम्हाला मात्र या ऐतिहासिक दिवशी आम्हाला आमच्या शाळेवरती जाता येत नाही, याचा आम्हाला सांगायला लाज वाटते, लाज.
आमच्या गावची थोडी दुर्दैव परिस्थिती आहे की ह्या परिस्थितीमुळे छोटीशी मुलं शाळकरी त्यांना शाळेत पाण्यामुळे जाता येत नाही. तर आमच्या पुलावर पाणी दररोज थांबतच नाही आणि शाळांच्या मुलाची फार अडचण होत आहे. तरी सरकारने ह्या आमच्या पुलाची उंची वाढवावी आणि शाळकरी मुलांची व्यवस्था करावी ही आमची नम्र विनंती आहे, ही आमची कळकळीची विनंती आहे. आज स्वतंत्र दिन असताना आज उल्हासात मुलं आहेत, त्यांना एवढा उत्सव करायचा आहे पण त्यांना जाता येत नाही. त्यासाठी शासनानं ही आमची मागणी मान्य करावी आणि आमच्या दोन्ही पुलाची उंची वाढवून द्यावी ही आमची मागणी आहे, ही कळकळीची.